नमस्कार, शुभ सकाळ. मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत करते. तर देवपूजा करायची आहे, त्याआधी ना देव साफ करून घेते, म्हणजे जरासं घासून वगैरे घेते. आणखीन मग देवपूजा करते. आज पाणी पण यायचंय, पाणी आपले पाणी भरायचं आहे.
मम्मा
हम्म काय ये तर देव सगळं काढून घेते, आणखीन घासून मग देवपूजा करायची.
को दी
हो काय दे
दी
नको, घ्यायचं नसतं. खरं तर कालच घासायचे होते बरं का देव, पण राहिलं काल. मग म्हटलं आता आज घासून घेऊया आणि देवपूजा करूया. देव सगळे आणले बघा साफ करून अगदी स्वच्छ. कसं ते आठ दिवसातून तर एकदा देव घासावे लागतात.
मम्मा
आणि आता देव मांडून घेते मी.
हिजी
पाणी आले, मोटर केली चालू.
मम्मा
बाहेर अजून सडा वगैरे मारायचा.
मम्मा
हम्म
कोकुया श्यामा
हम्म हम्म
श्यामा कोकु
हम्म थांब जरा.
हम्म मंदी तो
बर बर काय
दादा
आणि हे हार ना आणलेला होता बघा मी, हे आपल्या लक्ष्मीला असं मी घालते, छान वाटतं असं घातलं की. आणि आपला हे हार हार पण आठ दिवसातून धुते याला पण, घाण झाला की मग धुवायचं. दुर्रा वगैरे बसतोय, किती छान वाटतं असं.
दे
आणि ही अन्नपूर्णा देवीची ही प्लेट आहे, ह्यात ठेवते मी. त्यातले पण तांदूळ नाही, चिमण्यांना टाकायचे आणि बदलायचे परत दुसरे ठेवायचे.
दे
माझ्याकडे अन्नपूर्णेची नव्हतीच मूर्ती, मागच्या वर्षी आणली, अक्षय तृतीयेच्या दिवशी आणली होती.
मम्मा तुझे
अक्षय तृतीय हा अक्षय तृतीयेलाच आणली.
तुझे
इथं धूप करते तेव्हा याला ह्यातलं लवंग पण टाकते बघा, असं डबा करूनच इथंच ठेवलाय. हम्म जरा दाखवलं ठेवा.
दे दे
हम्म लांबून घे, पोळल. हं, घे. हा घेतलं. आण पटकन. तुला येतंय का आणू? तुला नाही येत. ए, चिमणी आली बाहेर. ए, पाणी प्यायला चिमणी आली. अगं इथं खडच मारायचंय का इथं घाण आहे सगळं. थांब, झालं माझं घेतलं. थांब दे. तुला घे तुला. ये हात लावा तिथं. जाऊ नको आत. चल तिकडं. हा? नको. कुठं आहे? राहू दे, राहू दे. आता पाणी मारले, नको जायला. चिखल झालाय का? चिखल झालाय ना, आता नको जाऊ, परत जा. परत घेऊन काय घेऊन. पाणी आता आले बघा बाहेरून मारून. आता कणिक मळायचे आणि भाजी करणार आहे अजून. कणिक मळते आणि चपात्या करून मग भाजी काय तर करते.
मम्मा.
हम्म काय कणिक मळून होत आले बघा. आणि तोपर्यंत कणिक दे म्हणून तिला लाटायला पाहिजे म्हणून इथं डब्यावर चढून आली. डबा ओढून घेतला आणि चढले त्याच्यावर. नको तसं करू, पाय उंच कर करून लागले बघायला, त्यात पडशील. गप्प बस. हम्म तुझं संपूर्ण नाव सांग की अनु. हम्म नाव सांग संपूर्ण तुझं. अनुश्री. कुठं काय? हा हा हम्म भात
हो.
कशाला भात नको, शिळा भात आहे, शिळा भात आहे. रात्री मसाले भात केला होता, त्यातला राहिलाय थोडा, लागले ती मारायला. नको चपाती खाता गरम. हा भात नको, शिळा आहे रात्रीचे. हं कणिक मळून ठेवली. आता भाजीसाठी लसूण, खोबरं आणि कोथिंबीर ना बारीक करायचं, बारीक करून घेते. बारीक केलेलं असते, संपले आता. तर बारीक करून घेऊन भाजी करायची. तर इकडच्या गॅसवर ठेवते, चपात्या करून घेते. बऱ्याचदा म्हटलं आता आ शेवग्या शेंग्याची भाजी केलेली मी बऱ्याच वेळेला टाकलेली. मग म्हटलं आता आज पटकन टाकून घेतली, मी काय नाही शूट करत बसले. हा हा काय देऊ? हम्म त्यात नको, त्यात नको पिल्लू. अनुला कणिक पाहिजे. हम्म तर अनुला अगोदर कणिक द्यावी लागते. हे अनुचं पोळपट आहे. तर अनु चपाती करणार आहे. तिचं तिला आधी द्यायला लागते, परत मग मी करायचं. हम्म आता ते दिलं की मग माझ्या चपात्या होईपर्यंत लाटत बसते. मग काय मला दमवत नाही म्हणून मी पण मग देते, नाहीतर इथं येऊन डब्यांवर इथलं सगळं डबं काढते, डब्यांवर चढून उभा राहून इथं ह्याला हात लाव त्याला हात लाव करते. मग कुठं पोळलं केलं म्हणजे भीती वाटते मग, म्हणून आपलं मी देऊन टाकते. मग बसते मग लाटत आपली ती. माझ्या सगळ्या चपाती होईपर्यंत तिचं ती लाटायचं पीठ तेवढं द्यायला लागते सारखं. भाजी आता टाकले फोडणी, शिजते तो चपात्या होत्यात, तर तनु अक्षी येते जेवायला. हम्म कोण येणार आहे? दीदी येणार आहे.
कोण येणार आहे?
दीदी.
दीदी येणार आहे. एवढं गरम व्हायला लागले की नाही, लागले गरम व्हायला, तरी खिडक्या दार सगळी मी उघडलेली आहेत. खूप गरम लागले व्हायला. पाऊस येतोय का काय वाटायला लागले, वारं तर अजिबातच नाही.
कुठे मम्मा?
हम्म कशाला?
कुठे? कुठे? मम्मा कोणते?
हा
कोणते मम्मा?
काय
कोणते? एकत्र. कोणते?
चिकटून आणली सोय सगळी.
हो.
हम्म लाटा सगळं चिकटवून आणले तिने कणिक. काय पाहिजे? <laughs> सारखं पीठ पाहिजे. ताटात जर तिकडं मी दिलं काय प्लेटमध्ये देत होते अगोदर, प्लेटमध्ये दिल्यावर काय करते मग सगळंच ओतून घेते, सगळं फरशीवर ना अंगावर ना मग सांडून घेते. म्हणून मग प्लेटमध्ये मी द्यायचं बंद केले, नाहीतर अगोदर छोट्या प्लेटमध्ये थोडं पीठ घालून तिला देत होते सारखी, मग नाहीतर इथे येऊन घेते. मग सांडून घ्यायला लागल्यापासून बंदच केलं, मग म्हणलं नको. आज पाणी अजून भरूनच झालेलं नाही आहे. कसं काय पाणी भरून झालं नाही अजून काय माहिती. सारखं जाऊन मला मगासपासून दोन तीनदा बघून आले, जाऊन पाठीमाग जाऊन बघून यायला लागते. पाणी वाहतंय ना, मग मग मोटर बंद करायची. अजून खरं पाणी भरून झालं नाही. आज इतका वेळ कसं काय लागलाय काय माहिती. मगासपासून गेले दोन तीनदा. केली का चपाती? बघ हे बघ अनुची चपाती कशी लाटली आहे गोल, कशी लाटली आहे धर, छान लाटली.
पाणी भरले, व्हायला लागले भरपूर. चपाती झाल्या करून, इकडं भाजी पण आपली व्हायला लागली आता. शेवग्याच्या शेंगेची भाजी. नाही येत पाऊस. इकडं पोरं खेळायला पाण्यात पडला तर काय नाही म्हणून टाकायचं नाही बॅरल मध्ये. नमस्कार, मी अमृता क्षीरसागर माझ्या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तर संध्याकाळचे पाच वाजलेत बघा आणि वारं इतकं सुटलंय ना, थंड असं वारं सुटलंय. दुपारपासून खूप गरम होत होतं आणि पाऊस तर काही येईना, अगदी थोडे टिपके टिपके असे यायला लागले. चोपडीत भरपूर पाऊस झालाय वाटतं, यांचा फोन आला होता मला. काय आणि आता वारं सुटलंय, स्वामींच्या मंदिरात जायचं होतं पण पाऊस येईल काय की म्हणून मला जाऊ का नको असं वाटायला लागलंय. अं, बघू आता अं, काय जायचं का नाही, जमलं तर नाहीच आहे जाणार मी, का तर आणू हे आहे त्यामुळे उगीच भिजलं तर परत आणू आजारी पडते, त्यामुळे शक्यतो मी जाणार नाहीच आहे. का तर आता गरजायला आहे का, गरजायला पण खूप लागलंय. आणि पोरं बघा कशी लागलेत सगळी खेळायला. वारं सुटलंय आणि थोडं थोडं टिपकायला लागलंय, पण पोरं कशी लागलेत का खेळायला, मज्जा वाटायला लागल्या. आणि रिओ रिओ भुंकायला लागलाय सगळ्यांना. ए रिओ चल इकडे या.
मम्मा.
अरे भुंकू नको, खेळायला लागलेत ती म्हणून बोलवलं तुला. भुंकू नकोस तू, तू भुंकलास की घाबरतेत नाही ती पोरं. तुला आणू कशी सांगते भुंकू नये म्हणून सांगते की नाही? सांग की रिओला भुंकू नको म्हणून. काल कशी सांगत होती?
नको.
पाऊस येऊ नको का? का तर मंदिरात जायचंय म्हणून पाऊस येऊ नको, आहे की नाही? पाऊस तर आला पाहिजे, पण आता नाही चालू झाले पावसाला सुरुवात, बहुतेक येतोय पाऊस, मोठा येतोय काय काय माहिती. चला चला आज जाऊया.
शेंगदाणे भाजायला लागले बघा, एकदम शेंगदाणे भाजून बारीक करून ठेवलं ना की आपलं भाजीला घालायला सोपं पडते.
मम्मी मम्मी
आणि सकाळची भाजी थोडी शिल्लक आहे. आणि आता ना पालक निवडून फ्रीजमध्ये ठेवला होता, आता तो धुवून चिरून ना शिजायला घालते. थोडं गरगटा आणि पालकाचा गरगटा आणि भात छान लागतं. तर आता पालकाचा गरगटा आणि भात करायचा आहे.
मम्मी
अनु काय खाली लागली बोलायला म्हणून मी खाली बघायला लागले. काय शेंगदाणे पाहिजेत का? हे बघ काय माझ्या बांगड्या घालून बसले.
पिपाची पिपाची
काय पाहिजे शेंगदाणे? हो
पिपाची
हे काय ह्यात शेंगदाणेच आहे, दुसरं काय नाही. इथं मी शेंगदाणे भाजले का नो? नको का?
मम्मी अगं दे मम्मी
स्वयंपाक करत करत देवाला दिवा पण लावायचं चालू आहे बघा. संध्याकाळचे सात वाजलेत, दिवाबत्ती करायची.
मम्मी दे अगं
काय देऊ तुला? तू शुभं करोती म्हणणार ना?
ओ
हा, शुभं करोती म्हणायची. आता दिवा लावते. अनुला शुभं करोती म्हणणार. अनुला काही येत नाही अजून, मी म्हणले की मग मागं म्हणते ती. शेणाची गौरी त्यात कापूर आणि एक लवंग टाकून रोज संध्याकाळी असं धूप करते मी. लवंग जळा लागलेला आवाज कसा यायला लागला. हा हळू घ्या,
मम्मी पण दे
पोळल नको तुला. पोळते लहान बाळाने नसते घ्यायचं, लांबून बघायचं, पाय पडायचं लांबून. नमस्कार कर देवाला. काय सांगणार?
बुद्धी चांगली दे.
हा चांगली बुद्धी दे. अक्षू काय चाललंय बरं?
प्रोजेक्ट बनवायचा आहे.
प्रोजेक्ट बनवायचं चाललंय व्हय कार्यान भाऊचा.
हां.
अक्षू चाललंय बघा इथं तयारी. आणि तू कात्री नाही घ्यायची, कितीदा सांगितले ब्लेड कात्री घ्यायची नाही. चला आत तू तू काहीतरी इथं करून ठेवशील उद्या. हळू.
पालकाची भाजी शिजायला टाकली आहे बघा. ह्याचा गरगटा आपल्याला करायचा आहे. शेंगदाणे थंड झाले की मग बारीक करणार आहे आणि कुकरला आता भात लावून घेते आणि नंतर मग शिजून झाली भाजी की मग फोडणी टाकते.
आपण
तर आपण आता ह्याला लावण्यासाठी ना कागदाची फुलं तयार करून घ्यायचे आणि अक्षू एक आकाराचे गोल कागद कापते. असं ह्याला कापून घ्यायचं आहे. हे खाली घे.
काय
बस. बाई.
तिकडं चोपडीला ही लय मोठा झालाय वाटतं.
हम्म, दुसरीकडे
ऋतू म्हणली काय पाऊस पडायला लागलाय म्हणली का?
पाच मिनिटात पडतंय, पाच मिनिटात ऊन पडतंय, म्हणजे आला की धो धो येतो.
नुसता
असलंच व्हायला लागलंय सगळं. पाऊस येतय जातय.
गार हवा फक्त सुटली.
हम्म.
पाऊस
भूकंप झालाय भूकंप सांगोल्यात.
भूकंप झालाय हो, आणि केंद्रबिंदू सांगोल्यात आहे.
सांगोलाय. कसं
काय खरं नाही. झोका खेळायचा.
हं, कळतंय की व्हायला लागलं झोका खेळायचा.
आमचा झाला की तसा सोलापुरात.
आणि त्या दिवशी काय झालं मग?
हं.
त्या दिवशी कसं झालं? सगळं घर हादरलं.
ती वा पोक पोकळी निर्माण झाली होती, ती पोकळीत आवाज आला होता.
कसलं झालं बाई त्या दिवशी?
अहो, कधी कटिंग केली?
कट किती केली, छान छान केली कट.
हा बघितलं नाही का तुम्ही?
कुणी केली?
सांग की.
काल कुठं होतं सकाळी नव्हतं.
काल कुण हे
हा दुपारी केलाय वाटतं.
कुणी केली?
सांग की.
बोलत नाही तिनं, बाहेर गेलती खूप.
काल आपण गाणं किती छान म्हणलं, म्हणलो की नाही?
कुठलं गाणं म्हणलं?
आता परत वाढदिवसाच्या लगेच आधी केलं की कसं तरी दिसतंय. मग आधी थोडा दिवस केलं की कसं, हा मग हे जरा असं झुपक्या
सेप दिला आपला.
अजून महिना आहे.
असं जास्त येते आहे की
येते येते.
महिना आहे.
महिना, पण तरी पण म्हटलं असू दे.
अजून चोवीस म्हणल्यावर अजून दीड महिना अवकाश आहे.
तवर किती छान छान इथं शेंडी बांधायला येईल तवर.
तवर येते
कुठं मे महिना संपायलाच वाढदिवस आहे.
संपायलाच आहे.
पळायला.
इथं आपली फुलं झालेत बनवून, अशी छोटी छोटी बनवलेत. आणि परत त्याला मी ह्याच्यावर ना डिंक लावला आणि डिंक लावल्यावर त्याची अशी रांगोळी घातली, मग हे असं झालं बघ. छान दिसतंय असं पण. आता हे आपण त्याच्यावर चिटकवायचं.
तयार करून
हो.
हम्म, बघू दाखव अक्षू. हम्म, छान झाले मस्तच. दोघींनी मिळून केलं ना? दोघींनी मिळून केले. खरी पसारा बघा केवढा केलाय आता. <laughs> अनु तू पण मदत केली? केली काय मदत कागद फाडायला? <laughs> हो छान झाले, मस्त झाले.
Thank you.
उद्या न्यायचंय का शाळेत? हम्म. पालकाचा गरगटा झालाय बघा तयार. कुकरला भात पण झालाय. आता तनु अक्षू म्हणायला लागलेत की टेरेसला जाऊया जेवायला म्हणून, पण आता सगळं ही वरती घेऊन सामान जायचंय आणि आता वरती जेवायचंय.
जाऊ नको काय.
सगळ्यात महत्वाची वस्तू मी घेतली बरं का, पाणी. जे जेवायला बसल्यावर सगळ्यात आधी सगळ्यांना पाणीच लागते, म्हणून मोठं वस्तू घेतली बरं का मी. <laughs> चला बसा. एकदम भरलं बाई. आणू तुला चपाती पाहिजे?
पप्पा खाते ना.
प्लेट घे ग तनू. ही भाजी घेणार ना?
चमचे
तुलाच द्यायला लागले मी ह्यात.
हम्म. तू ह्यात खाणार ना? हम्म, भाजी दे तुला.
हे बघ दे. हम्म.
हम्म, गार झाली नाही.
मी तर भात आणि गरगटा खाणार आहे बाई. नको. कोण देणार मग कुकून?
हम्म.
हम्म, झाली झाली. हम्म, खाऊ. हम्म.
थोडंच दिलंय.
थोडं अजून
मिठाई दिलं, लोणचं घेतलं नाही. तुला नाही लोणचं.
काय
हम्म, कोणाला पाहिजे?
लोणचं नाही. ठेवा घेत.
लहान बाळानं खायचं नसतं लोणचं.
तुला घेतलं नाही का?
हे की तर
तुला नुसतं भात भाजी खाणार आहे.
वारं गार सुटलंय, पाऊस सगळीकडे झाल्यामुळं थंड एकदम वार. काय झालं?
डास चावला.
नाही, वार आहे त्यामुळे डास नाहीत. वारं नसलं ना, थांबलं की मग डास चावते. रात्रीच झोपायला चांगलं आहे पण ढासलंय, त्यामुळे नाही झोपता येत. आम्ही जेवायला लागले, तुम्ही पण सगळी जेवायला या.
या जेवायला. हम्म.
आधी चपाती खा.
खा की चपाती,
तुला आधी चपाती खायची.
तूच घेतली की चपाती खाणार म्हणून. मी विचारलं होतं काय खाणार आहे तू. ती अशीच करते, आधी चपाती घेते परत भात मागते. हम्म झालंय बघा आमचं जेवण आणि आता फिरायला लागलोय आम्ही इथं टेरेसवर. वातावरण छान झालंय, एकदम थंडगार वारं सुटले. इथं अंथरून टाकलं तर झोप लागल. मस्त झालंय वातावरण. आणि रोज एवढं गरम होते ना, आज पाऊस झाल्यामुळं तरी सांगोल्यात काय जास्त झाला नाही पाऊस, अगदी थोडा झाला, पण वारं मात्र थंडगार सुटले. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा,
शेअर करा.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल
धन्यवाद.
धन्यवाद.
लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.
बाय. <laughs> गुड नाईट कर. Good night.
आई आलं की.
पाय दे.
फ्लाइंग किस देता.
<laughs>